नमस्कार, विशेष मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. शिक्षण देण्याला, ज्ञानदानाला पवित्र कार्य मानण्याची संकल्पनाच मोडीत निघाली आहे. त्याला कारण ठरलाय तो महाराष्ट्रातला शिक्षक भरती घोटाळा. महाराष्ट्रामध्ये शेकडोनी शिक्षक बोगस निघाले आहेत. बोगस शिक्षक पगार मात्र वाजवून घेत आहेत. राज्यातला हा घोटाळा सर्वप्रथम Jai Maharashtra नं यापूर्वीच उघड केला होता. त्याची व्याप्ती समोर आल्याच्या नंतर आता इतरांनाही या विषयाचं गांभीर्य लक्षात घ्यावं लागलंय. उघड झालेला नागपूर शिक्षक भरती घोटाळा आहे असं म्हटलं जात आहे, पण हा वरकरणी फक्त नागपूर पुरता नाही. आत्ताच्या घडीला जो घोटाळा समोर आलाय त्या नागपूर शिक्षक भरती घोटाळ्यामध्ये 580 शिक्षक अपात्र ठरलेले आहेत. या अपात्र शिक्षकांच्या नियुक्त्या आता रद्द होणार आहेत. शिक्षकांच्या नियुक्त्या रद्द झाल्यानंतर त्यांच्याकडून आतापर्यंत मिळवलेला सगळा पगारही वसूल केला जाईल. चौकशी समिती मार्फत घोटाळ्याची चौकशी होईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. शिक्षण संचालक चौकशी समितीच्या प्रमुखपदी नियुक्त करण्यात आलेले आहेत. प्रत्येक नियुक्तीच्यासाठी एकेका शिक्षकाकडून 40-40 लाख रुपये घेतल्याचा प्राथमिक अंदाज आहे.
शिक्षण घोटाळा जो साधारणतः ID संदर्भात होता, त्याच्या संदर्भात आतापर्यंत आपण 5 लोकांना अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये जे डेप्युटी डायरेक्टर ऑफिसचे त्याच्यामध्ये 3 लोक आहेत विथ डायरेक्टर, डेप्युटी डायरेक्टरांसहित आणि इतर एक आणि जो कुडगे म्हणून जो आहे जो मुख्याध्यापक म्हणून त्या ठिकाणी बोगस कागदपत्राद्वारे लागला तो एक, असे त्या ठिकाणी 5 आरोपी अद्याप आमच्या पिशा पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत. त्याच्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे.
पोलिसांनी आरोपींना अटक केलेली आहे. याबाबत सत्यता जाणून घेण्यात येईल. वस्तुस्थिती काय आहे, कुठल्या शिक्षकांनी चुकीच्या पद्धतीने काम केलेलं आहे, कोणाचा अप्रुव्हल चुकीचा आलेला आहे, या सर्व गोष्टीची सखोल तपासणी केल्यानंतर जे लोक नियमानुसार पात्र आहे आणि अपात्र आहे त्यांना त्यांना त्या त्या पद्धतीने त्यांच्या केसवर गुन्ह्यावर निर्णय करण्यात येईल. आणि या संदर्भामध्ये माननीय शिक्षण मंत्र्यांना पूर्णपणे ब्रीफिंग असेल आणि ते या संदर्भामध्ये आपल्याला योग्य तो वक्तव्य करतील असं मला वाटतं.
शिक्षकांचे लोकप्रतिनिधी म्हणून ओळखले जाणारे नागो गाणार हे गेले अनेक वर्ष हा विषय मांडतायत. माजी शिक्षक आमदार या नात्यानं त्यांनी शिक्षक भरती घोटाळा झाला कसा ते तर मांडलंच, पण त्याचबरोबर याचे लाभार्थी कोण हेही अधोरेखित केलं.
जे माहिती अशी आहे की शिक्षणाधिकाऱ्यांनी जी मान्यता दिली ती बोगस आहे. मान्यतेला शालार्थ ID प्राप्त झाला नसताना त्यांचं नाव नोंदवण्यात आलं आणि त्यांच्या नावाने वेतन काढण्यात आलं, म्हणून वेतन पथक अधीक्षक वाघमारे यांना निलंबित केलं आणि शिक्षण उपसंचालकांनी जे सायबर पोलीस ठाणे आहे नागपूर शहर, तिथे 12 मार्च 2025 ला एक तक्रार दिली आहे. त्या तक्रारीवर सायबर पोलीस ठाणे चौकशी करते आहे, पण ती चौकशी अत्यंत धीमे गतीने चालू असल्यामुळे त्या चौकशीबद्दल एक संभ्रम आणि संशय निर्माण झाला.
साधारणपणे कुठलाही घोटाळा हा जेव्हा उघडकीस येतो तर त्यामध्ये एक सर्वात मोठा भाग असतो की जो पैशांचा अपहार ज्या पद्धतीने होत असतो आणि कुठेतरी ती जी एक चेन असते, जशी चेन या शिक्षक भरती घोटाळ्यात देखील आपल्याला दिसते, त्या चेनमध्ये जे काही ज्या ज्या प्रकारे त्या पैशांचं वाटप होतं आणि ते पैसे वाटप होत असताना कुठल्या तरी एका किंवा दोन सदस्यांना जर ते पैसे मिळाले नाही त्यांचे, तर मग तिथून त्या घोटाळ्याला वाचा फुटते. या शिक्षक भरती घोटाळ्यामध्येही असाच प्रकार झालेला आहे. बहुतेकांना कदाचित माहीत नसावं, पण एक मनीष पाटील म्हणून जे उपसंचालक कार्यालयात जे अधीक्षक म्हणून वेतन निश्चिती पथकाचे जे अधीक्षक म्हणून काम करायचे, तर ते सध्याही कार्यरत आहे. त्यांनी पहिल्यांदा 12 एप्रिलला एक FIR दाखल केला होता नागपूरच्या सायबर पोलीसमध्ये. आणि पण त्यावेळेला कुठल्या लेवलवर हे झालं हे मला सांगता नाही येणार, पण त्याची दखल घेण्यात नाही आली. आणि आता साधारण 8 दिवसापूर्वी हा प्रकार उघडकीस आला. आणि जसं काही लोकांचं म्हणणं असं आहे की हा घोटाळा साधारणपणे 100 ते 200 कोटींचा आहे.
राज्यात सुरू असलेला शिक्षक भरती घोटाळा हा तसा आजचा नाही, तो गेली अनेक वर्ष सुरू राहिलाय. हा घोटाळा नेमका आता उघड झालाय आणि तो संगनमतानं सुरू होता हेही दिसलं आहे. बोगस शिक्षक घोटाळा गेली 13 वर्ष सुरू होता असं सुद्धा तपासात समोर आलंय. या बोगस शिक्षक घोटाळ्याच्या निमित्तानं शिक्षकांची 2012 पासून भरती दाखवली गेली. आता आपण 2025 मध्ये आहोत, त्यामुळे तुम्हाला व्याप्ती लक्षात येईल. अनेक जिल्ह्यांमध्ये याद्वारे बोगस शिक्षकांची भरती झाल्याचं आढळून आलंय.
सरकारी शिक्षक भरती गेले अनेक वर्ष बंद असूनही ही बोगस भरती मात्र सुरूच राहिली. उघड झालेल्या माहितीच्या पेक्षा घोटाळ्याची व्याप्ती सर्वदूर असण्याची शक्यता आहे.
याच्यामध्ये एक नेहमीचा मुद्दा असा असतो की शिक्षकांनी असं म्हणायचं किंवा शिक्षण व्यवस्थेतल्या लोकांनी असं म्हणायचं की सगळा समाजच भ्रष्ट होतोय, मग तुम्ही आम्हालाच का बोलता, सगळ्या समाज जेव्हा सुधारेल तेव्हा आम्ही सुधारू. माफ करा, मला असं वाटतं की शिक्षक हाच बदलाचा पहिला केंद्रबिंदू आहे आणि म्हणून सुरुवात आम्हाला आमच्यापासून करावी लागणार आहे. केवळ समाज भ्रष्ट झाला म्हणून आम्हाला त्याच्या मागे लागता येणार नाही. मी नेहमी एक उदाहरण देतो की रात्रीच्या वेळी एखाद्या घाटातून रात्राने गाडी चाललेली आहे, सगळे प्रवासी थंडीमध्ये झोपलेले आहेत आणि ड्रायव्हर एकटाच जागा आहे. त्याने मागं पाहिल्यावर तो जर असं म्हटला की साला मीच काय एकट्याने केलंय, सगळे झोपलेत, मी झोपलो तर काय बिघडलं. मला असं वाटतं की त्याच्या मनात हा विचार आल्यानंतर त्याने जर कृती केली तर पुढचा विचार करायला तोही जिवंत नसेल आणि ते प्रवासी सुद्धा जिवंत नसतील.
महाराष्ट्रात उघड झालेला शिक्षक भरती घोटाळा नागपुरातून उघड झालाय. वर्ष 2019 ते 22 या कालावधीमध्ये हा घोटाळा झाल्याचा दावा करण्यात येतोय. या घोटाळ्यातली प्रमुख पात्र कुठली ते लक्षात घ्या. यासाठी आम्ही आपल्याला या घोटाळ्यातला सूत्रधार कोण आहे ते शोधून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या घोटाळ्यात मध्यवर्ती भागी आहे तो शिक्षक. खरं तर हा या संपूर्ण प्रकरणातला पीडित प्रकार आहे. शिक्षक पीडित आहे आणि त्याला शिक्षणाधिकारी, शिक्षणाचा उपसंचालक आणि त्याचबरोबर शिक्षण संस्था चालक या तिघांनी मिळून नाडलं आहे. तपास यंत्रणांना मिळालेल्या माहितीच्या आधारे शिक्षण क्षेत्रातील हे तीन घटक एकत्र आले, त्यांनी बोगस शिक्षक भरतीचा घोटाळा राबवला. यामध्ये आत्ता तर केवळ प्राथमिक शाळेतल्या बोगस शिक्षकांची भरती समोर आली आहे. माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि महाविद्यालयीन शिक्षक भरती घोटाळा तर अद्याप अंधारातच आहे. जेव्हा महाविद्यालयीन स्तरापर्यंतचा शिक्षक भरती घोटाळा उघड होईल तेव्हा याची व्याप्ती अब्जावधीमध्ये जाईल अशी शक्यता व्यक्त होतीये. राज्यातला हा घोटाळा आज तरी नागपूर शिक्षक भरती घोटाळा म्हणून ओळखला जातोय. मात्र हे केवळ हिमनगाचं एक टोक आहे. घोटाळ्यासाठी जी क्लुप्ती वापरली गेली आहे ती लक्षात घ्या, म्हणजे घोटाळा नक्की होतोय कसा ते तुम्हाला लक्षात येईल. शिक्षण सम्राटांनी सगळ्यात आधी राज्यामध्ये शालार्थ भरती सुरू केली, कारण सरकारी भरती बंद आहे. शालार्थ भरती म्हणजे एखाद्या संस्थेला जर आपल्या पातळीवर शिक्षक भरायचे असतील तर तसे शिक्षक ते भरू शकतात आणि याच माध्यमातून संस्था चालकांनी मनमानी पद्धतीनं शिक्षक भरती करून घेतली. मग संस्था चालकांनी सरकारी अधिकाऱ्यांशी संगनमत केलं आणि भरलेल्या शिक्षकांचे ID प्राप्त केले.
म्हणजेच त्यांच्यासाठी सरकार दरबारचा एक आकडा मिळवला. या माध्यमातून ही ओळख राबवून शिक्षकाची नियुक्ती गेल्या काही कालातली दाखवून पगारही उकळला. शिक्षक नोकरी देण्याच्यासाठी पैसे देत होते आणि शिक्षण संस्था चालक सरकारकडून पगार घेत होते. भ्रष्टाचाराची रक्कम शिक्षणाधिकारी, शिक्षण उपसंचालक आणि शिक्षण संस्था चालक यांनी आपापसात वाटूनच खाल्ली.
माध्यमिक शाळा आणि उच्च माध्यमिक शाळा मोठ्या प्रमाणात आहे, शिक्षकांची पदही मोठ्या प्रमाणात आहे आणि इथेही अशा प्रकारचा मोठा भ्रष्टाचार बोगस नियुक्तीबाबतचा झाला आहे. त्याची चौकशी अजूनपर्यंत झाली नाही, ती सुद्धा करणे गरजेचं आहे. आणि याच प्रकारचा गैरप्रकार सर्व महाराष्ट्रात सर्वदूर झाला असल्याच्या तक्रारी कालपासून येणं सुरू आहे. आणि म्हणून माझी माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब आणि शासनाला नम्र प्रार्थना आहे शिक्षक समुदायाच्या वतीने की या सर्व गंभीर स्वरूपाच्या प्रकरणाची चौकशी करण्याकरता ICTचं गठन करावं, SITचं गठन करावं.
या घोटाळ्याशी संबंधित एक ऑडिओ क्लिप मंगळवारी माध्यमांच्या हाती लागली. नागपूर शिक्षण विभागामध्ये अधिकारी असलेल्या निलेश मेश्राम यांची ही ऑडिओ क्लिप असल्याचं सांगितलं जात आहे. घोटाळ्यासाठी एका व्यक्तीला निलेश उद्युक्त करत असल्याचं यात लक्षात येतं. Jai Maharashtra ही वृत्तवाहिनी या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही, मात्र घोटाळ्याशी निगडीत समाज माध्यमामध्ये व्हायरल होत असलेल्या तपशिलाची नोंद आम्ही घेतो आहोत.
केव्हा येणार आहे नागपूरला?
मी म्हटलं फोन केला. हा,
नागपूरला केव्हा येणार आहे?
नागपूरला मला वेळ आहे यायला 8 तारीख.
हो का? तर तू येऊन जा ना थोडासा नागपूरला, तुझ्याशी बोलायचं त्या विषयावर.
हो हो ठीक आहे ना.
हां,
काय काय करायचं काय आता आपल्याला?
आपल्याला काय नाही, ते फाईल दाखवून दे थोडीशी.
केलं ना ते,
हां, कारण तो तिथून मी विचारलं तर नाही म्हणे, काही आलंच तर नाही म्हणे इकडे
केलं ना ते, झालं ना. कोण? नाही नाही, पाठवायचं राहिलं ना तर मी येणार नाही तोपर्यंत पाठवीन कसं?
तो. अच्छा, फाईल तुझ्याकडे आहे का?
जेवढं लेट होईल तेवढं चांगलं आहे ना ते.
हां, फाईल तुझ्याकडे आहे. मला काय वाटलं का तू पाठवून दिली तिकडे समोर, असं वाटलं मला.
नाही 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 नाही, जेवढं लेट होईल तेवढं चांगलं आपल्यासाठी ते.
बरं बरं, ठीक आहे ना, तू येऊन जा ना नागपूरला आता 2 दिवसचीच तर गोष्ट आहे, 2 दिवस.
हो मी हो हो मी तर येतो, पण मी तुला एक नंबर देतो, मला त्याच्यात अर्जंट सुद्धा आधार कार्ड
हां हां, मी काय म्हटलं, थोडासा तू येऊन गेला असता, मी देतो ना तुला, काही टेन्शन नाही ना.
चांगलं आहे.
बरं पाहतो, मी पाहतो.
नाही मी बाहेर, हा अर्जंट आहे म्हणून, अर्जंट आहे म्हणून.
हां, दिवसभरात. हां हां.
हा सध्याचा उघडकीस आलेला शिक्षक भरती घोटाळा जेव्हा चौकशीच्या निमित्तानं पुढे जाईल त्यावेळेला त्याचे खरे अपराधी पकडले जातील अशी आपण अपेक्षा बाळगायची. कारण आत्ताच तक्रार दाखल झाल्यापासून इथपर्यंत पोचता पोचता मोठा कालावधी निघून गेलाय. मुळातच यंत्रणांच्या विरोधामध्ये ज्या वेळेला एखादी दुसरी यंत्रणा चौकशी करायला उभी राहते तेव्हा बऱ्याचदा पडद्यामागे भलतंच संगनमत होताना दिसतं. शिक्षक भरती घोटाळ्याबाबत हे होऊ नये अशी किमान अपेक्षा. विशेषतः या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.